आजच्या या सभेमध्ये आमचे प्रमुख वक्ते संयुक्त किसान मोर्चाचे राष्ट्रीय नेते राकेश टिकायतजी, या सभेचे संयोजक आमचे जुने मित्र आणि शेतकरी प्रश्नावर अत्यंत पोटतिडकीने गेली अनेक दशकं लढणारे दैनिक देशोन्नतीचे संपादक प्रकाश पोहरेजी, पंजाबमधून लाखोच्या संख्येने ज्यांनी हे सबंध आंदोलन सुरू केलं दिल्लीच्या सीमेवरचं, यांचे 4-5 मुख्य प्रतिनिधी आलेले आहेत पंजाब आणि हरियाणाचे. रमिंदर सिंग पटियाला जी, जरा खड़े रहिए प्लीज, यानी हर एक का पहचान हो. जोरदार टाळ्यांनी यांचं स्वागत करा. गुरमीत सिंग जी, गुरमीत जी, सुखविंदर सिंग जी, लक्ष्मण सिंग जी, हे सगळे ढाण्या वाघ आहेत. हा जो संबंध वर्षभर संघर्ष झाला त्याच्यामध्ये हे पंजाब, हरियाणा, उत्तर प्रदेश राकेशजींचा, राजस्थान आपले खासदार अमरा राम, त्याचबरोबर मध्य प्रदेश, हे सगळे लाखो शेतकरी प्रचंड संख्येने सहभागी झाले. महाराष्ट्रातले लढाऊ 3 तरुण शेतकरी नेते, एक आत्ताच आपल्या समोर बोलून गेले, आमचे जुने दोस्त बच्चूभाऊ कडूजी, रविकांत तुपकरजी, ज्यांचं अतिशय जोरदार भाषण आपण ऐकलं. याच्यानंतर जे आपल्यासमोर बोलणार आहेत डॉक्टर अजित नवलेजी, त्याचबरोबर संयुक्त किसान मोर्चाचे महाराष्ट्रातले सुद्धा सर्व नेतेगण जे मुद्दाम या ठिकाणी आलेले आहेत, सगळ्यांची खरं म्हणजे नावं घ्यायला पाहिजेत. किशोर ढमाले, त्याचबरोबर आपले बावकेजी, राजेंद्र बावके, विठ्ठलराव पवार आणि इतर अनेक लोक या ठिकाणी, आमचे पाटील साहेब चंद्रशेखरजी, रुपाली पाटील आणि अनेक बाकी मंचावर विश्वास उटगी आमचे खूप जुने आणि सहकारी या संबंध आंदोलनातले एक अत्यंत मोठे पुढारी, त्याचबरोबर पुरुषोत्तम खेडेकरजी जे आज या ठिकाणी आले आणि आपण सर्वजण जे या ठिकाणी या शेतकरी लूट विरोधात मेळाव्यात एकत्र आलेले माझे सर्व शेतकरी बंधू आणि भगिनींनो, सर्व मित्रांनो, आज गेले 3 दिवस संयुक्त किसान मोर्चाचे सगळे नेते हे वेगवेगळ्या भागातून इथे आले.
आणि हे यासाठी आले की हे विदर्भ याच्यामध्ये शेतकरी आत्महत्या पुन्हा वाढायला लागलेल्या आहेत. आजच नावाजलेले पत्रकार पी साईनाथ आपल्याला संबोधित करून गेले. खूप वर्षापूर्वी जेव्हा शेतकरी आत्महत्यांमध्ये महाराष्ट्र देशाच्या 1 नंबरवर होता आणि त्याच महाराष्ट्रामध्ये शेतकरी आत्महत्यांमध्ये विदर्भ 1 नंबरवर होता, मराठवाडा 2 नंबरवर होता. ही लांछनास्पद गोष्ट या ठिकाणी घडली. तेव्हा पी साईनाथनी लेख लिहिला की महाराष्ट्र ही शेतकऱ्यांची स्मशानभूमी बनत चाललेली आहे. त्यावेळेला सत्ताधारी भडकले होते, पण ही गोष्ट खरी आहे. तेव्हा सुद्धा खरी होती, आज सुद्धा खरी आहे. आणि आजच्या सत्ताधाऱ्यांना या गोष्टीची लाज वाटत नाही, याचा आधी आपल्याला निषेध करावा लागेल. याला जबाबदार कोण आहे? केंद्र सरकार आहे. त्यांची नव उदारवादी धोरणं आहेत, वेगवेगळी राज्य सरकार आहेत. आणि आत्ता तर देवाभाऊंच्या 2 सरकारांमध्ये अनेक आत्महत्या झालेल्या आहेत. एक शब्द काढायला तयार नाही. हे खरं म्हणजे आपल्याला टार्गेट करावं लागेल. आणि म्हणून मी आपल्याला सांगतो, जे हे मोठं आंदोलन झालं, ऐतिहासिक आंदोलन, जे आत्तापर्यंत केवळ देशात नव्हे सबंध दुनियेमध्ये असं शेतकऱ्यांचं आंदोलन जे दिल्लीला झालं ते झालं नव्हतं. आणि त्या आंदोलनामुळे नरेंद्र मोदी 56 इंच छातीचे, त्यांना शेतकऱ्यांसमोर झुकावं लागलं, शरणागती पत्करावी लागली. तिन्ही कृषी कायदे जे या शेतकऱ्याचा कर्दन काळ म्हणून आले होते ते सगळे रद्द करावे लागले. हे एक अत्यंत महत्त्वाचा विजय आपण मिळवलेला आहे. महाराष्ट्रात सुद्धा असाच विजय 2017 साली महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांनी मिळवला. सुकाणू समिती होती, सगळे हे नेते होते त्याच्यामध्ये, बच्चू कडू, राजू शेट्टी, रविकांत तुपकर, अजित नवले, बाकी अनेक शेतकरी नेते आणि त्यांच्या संघटना. आम्ही शेतकरी नेत्यांना महत्त्व देत नाही, आम्ही महत्त्व कशाला देतो? सर्वात जास्त शेतकऱ्यांना, त्याच्या खालोखाल शेतकऱ्यांच्या संघटनांना. आणि मला आठवतं त्यावेळेला अकोल्याला मी आलो होतो आणि प्रकाश पोरेजींबरोबर आमचा अत्यंत चांगले संबंध तेव्हापासून जोडले गेले, ही गोष्ट आम्हाला आठवते. विश्वास उटगी वगैरे हे सगळे त्या आंदोलनामध्ये आम्हाला पूर्णपणे पाठिंबा देत होते. आणि त्या आंदोलनामुळे जास्त बोलणार नाही, महाराष्ट्राच्या दोन सरकारांना, देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखालचं सरकार आणि त्यानंतर उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखालचं सरकार, यांना शेतकऱ्यांना महाराष्ट्रातल्या 40,000 कोटी रुपयांची कर्जमाफी द्यावी लागली. हा एक प्रचंड मोठा विजय 8 वर्षापूर्वी आपण सगळ्यांनी हा मिळवलेला आहे. हे विसरून चालणार नाही. जर सगळे एकत्र आले, जर सगळ्या संघटना एकत्र आल्या तर विजय आपलाच आहे, याबद्दल ते मात्र शंका नाही. आज येणाऱ्या काळामध्ये हेच मुद्दे, 7-12 कोरा करा, हमी भाव जे डॉक्टर स्वामीनाथननी सांगितलं एकदम योग्य आहे, काळ्या दगडावरची रेघ आहे, शेतकऱ्यांना मदत करायची, उत्पादन खर्चावर 50% नफा प्रत्येक पिकाला, प्रत्येक शेतकऱ्याला मिळालाच पाहिजे, नाहीतर आमच्याशी गाठ आहे, हे आपल्याला सत्ताधाऱ्यांना सांगावं लागेल. एवढी मोठी अतिवृष्टी झाली. आता आम्ही दौरा सुरू केला, सगळ्या विदर्भ खरं म्हणजे पाण्याखाली होता. खरी गोष्ट आहे की नाही? पूर्ण विदर्भ पाण्याखाली होता. या संयुक्त किसान मोर्चाच्या मला वाटतं दौऱ्यामध्ये तुमच्या सर्वांची भेट व्हावी म्हणून पावसाच्या देवानी पण कृपा केली, वरुण देवानी पण कृपा केली आणि आपला कार्यक्रम वर्ध्याला सुरू झाला. महात्मा गांधींच्या या सेवाग्राम आश्रमापासून काल अमरावती जिल्हा आम्ही घेतला, बच्चू कडूंच्या ठिकाणी त्या तिकडे मोठी सभा झाली. आज अकोल्याला आम्ही आलेलो आहे. हे सगळे एकत्र आले पाहिजेत. या पीक विम्याच्या मुद्द्यावर एकत्र आले पाहिजेत. स्मार्ट मीटर लावणं चालू केलेलं आहे, विजेचं खाजगीकरण सुरू आहे, प्रचंड विजेचे दर वाढणार आहेत. हे सगळे कॉर्पोरेट घराणी, बरोबर सांगितलं, आज शेतकऱ्याची खतं, बी बियाणं, कीटकनाशकं कोण उत्पादन करतं?
सगळ्या सार्वजनिक क्षेत्रातल्या कंपन्या खलास केल्या सरकारने आणि हेच देशी विदेशी कॉर्पोरेट अदानी, अंबानी, मॉन्सँटो, कारगिल हे सगळे आज तयार करतायत आणि त्याच्यामुळे प्रचंड त्याचे भाव वाढतायत, उत्पादन खर्च वाढतोय, हे त्याचं खरं कारण आहे. हे सगळे मुद्दे आहेत. अजून एकच मुद्दा मांडतो आणि संपवतो. एक अत्यंत महत्त्वाचा प्रश्न, लाखो शेतकरी आपला लढा करतायत विदर्भाच्या यवतमाळ जिल्ह्यात आणि मराठवाड्याच्या नांदेड जिल्ह्यामध्ये. हे दोन जिल्ह्यांमध्ये म्हणजे विदर्भ मराठवाड्याचा संयुक्त प्रश्न आहे. काय प्रश्न आहे? निम्न पैनगंगा धरण तिथे बांधायची योजना आहे आणि त्या योजनेमुळे 5 तालुक्यातली 95 गावं, 50,000 एकर जमीन आणि 1.5 लाखाहून अधिक लोक हे त्या ठिकाणाहून पूर्णपणे उद्ध्वस्त केले जाणार आहेत. त्या ठिकाणी यवतमाळचे शेतकरी, नांदेडचे शेतकरी याच्या विरुद्ध गेली अनेक वर्ष लढतायत. मुख्यमंत्री म्हणाले आम्ही करू. माधवराव चितळे ज्यांचा महाराष्ट्राचा सिंचन आयोग होता त्यांनी सांगितलं या धरणाची गरज नाही, छोटे छोटे बराज केले तेवढंच पाणी अडवलं जाईल आणि यवतमाळ आणि नांदेड जिल्ह्याला मिळेल. धरण गरजेचं नाही, विस्थापन गरजेचं नाही, शेतकऱ्यांच्या जमिनी खतम करण्याची गरज नाही, गावं उठवण्याची गरज नाही. कोणीही पुढे करत नाहीये. आज या मेळाव्याच्या वतीने त्या शेतकऱ्यांना सुद्धा आपला पाठिंबा जाहीर करूया असं मी आपल्याला विनंती करतो. आणि त्याचबरोबर येणाऱ्या काळातलं आंदोलन जोरदारपणे एकजुटीने आपण सगळेजण मिळून लढवूया, जिंकूया हे आवाहन करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, इन्किलाब जिंदाबाद.